जुन्या आठवणी, प्रसंग विसरता येतात का? चला पाहूया. कुछ चेहरे दिल की अलमारी में ऐसे कैद है, याद ना करो पर आंखें बंद करते ही नजर आते है. जुन्या आठवणी, प्रसंगांचं काही असंच नसतं का? कितीही आधी घडून गेलेल्या असतील, त्याचे मनावर कितीतरी घाव देखील असतील, पण मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी यांची साठवण झालेली असतेच. विसरायचा प्रयत्न केला तरी काही केल्या विसरता येत नाहीत. हे त्यातलं मोठं दुःख असतं. कोणाला आवडेल त्रासदायक गोष्टी स्वतःशी जोडून ठेवायला? अशा आठवणींना चिकटून राहणे, त्यांची आठवण येणे म्हणजे एक प्रकारे निवडुंगाच्या झाडाला बिलगून बसण्यासारखे असते. तरीही सरते शेवटी हेच होतं. डोळे बंद केल्यावर ज्या गोष्टी दडपून टाकलेल्या असतात त्याच नेमक्या दिसू लागतात. जितका टाळायचा प्रयत्न करतो तितक्या परत परत समोर येतात आणि आपण पळवाटा शोधू लागतो. कारण या गोष्टी आठवू लागतात. आठवणींच्या त्या ठिकाणावर गेल्यावर या त्रासदायक स्मृती आठवतात, त्या संदर्भातील एखादी वस्तू पाहिल्यावर. असं असतंच ना, होऊन गेलेल्या गोष्टींच्या काही ना काही आठवणी या वस्तूंच्या स्वरूपात आपल्याकडे राहून जातातच. अगदी सहज साधा रस्ता जिथून आपण जात असतो, पण जुन्या आठवणींनी तो रस्ता पण वेगळाच भासू लागतो. पळवाटा काढल्या जातात त्या यांच्यातून. अमुक एक रस्ता या गोष्टीची आठवण करून देतो, तिथून जायचंच नाही. वस्तू परत भूतकाळात येतात तर त्यांना बाहेरच काढून टाकायचं. पण इतकं करूनही थकून जेव्हा डोळे बंद केले जातात तेव्हा मात्र परत मन मागेच जातं. तेव्हा खरंच असा प्रश्न पडतो की या आठवणी, प्रसंग कधी विसरता येतील का? यातून कधी बाहेर पडता येईल का? का कितीही विसरायचा प्रयत्न केला तरीही डोक्यातून जात नाही? हे असं होतं याचं कारण गोष्टी विसरायच्या नादात आपण न कळतपणे त्याच परत डोक्यात आणतो. हे तर आपल्याला नक्कीच माहीत असेल की एखादी गोष्ट जितकी जास्त आपण दाबतो तितकी ती दुप्पट वेगाने आपल्याकडे येते. आठवणींचं पण असंच असतं. जितकं जास्त दाबणार तितक्या त्या अधिक मनात येणार. मग त्यांना विसरायचं कसं? तर सर्वात आधी हे समजून घेतलं पाहिजे की आपण एखादी गोष्ट विसरायचा का प्रयत्न करतो? कारण आपल्याला त्याचा त्रास नको असतो. यासाठीच हा त्रास नको असेल तर सर्वात आधी कोणती गोष्ट करायची तर ती मनात आलेल्या या जुन्या आठवणींना दाबून टाकण्याचा, टाळण्याचा प्रयत्न न करणे. कारण आपण कितीही काहीही विसरून टाकण्याचा प्रयत्न केला तरी मेंदू कोणतीही गोष्ट विसरू देत नाही. स्मृती या राहतातच. आपल्या हातात हे आहे की या होऊन गेलेल्या घटनांना फक्त आहे तसं स्वीकारणे, जसं आपण बाकी गोष्टींबाबत करतो.
दिवसभरात आपल्या डोक्यात कित्येक गोष्टी येऊन जातात. सर्व आपल्या लक्षात राहतात का? नाही, कारण आपण त्यांच्याकडे लक्ष देत नाही, त्यांना महत्त्वच देत नाही. इथे पण हेच लागू होतं. या गोष्टी माझ्या आयुष्यात होऊन गेलेल्या आहेत, या पलीकडे यांचं काहीही अस्तित्व नाही इतकं जरी आपण स्वतःला समजावलं तरी आपला बराच त्रास कमी होतो. कारण ही गोष्ट आपल्याला माहिती आहे की जितकं आपण एखाद्या गोष्टीकडे जास्त लक्ष देणार तितकं त्याचं महत्त्व वाढणार. त्यामुळे जुन्या आठवणी, त्यांचा त्रास कमी करण्याचा मार्ग म्हणजे त्या आल्या की त्यांना स्वीकारून आहे तसं पुढे जाणं, या पलीकडे त्यांना महत्त्व न देणं. एकदा आपण हे करायला शिकलो, त्यांना महत्त्व द्यायचं कमी करायला शिकलो की आपोआप आपला त्रास कमी होईल. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.